तूये पंचायत क्षेत्रातील सुमारे 100 शेतकऱ्यांच्या भात शेतीचे मोठे नुकसान झाल्याने काँग्रेसचे नेते देवेंद्र प्रभुदेसाई आणि शेतकऱ्यांनी सरकारकडे तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. अलीकडील मुसळधार पावसामुळे शेतांमध्ये पाणी साचून पिकांचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. प्रभुदेसाई यांनी प्रशासनाने तत्काळ पंचनामे करून मदत करावी अशी मागणी केली.
पीक म्हाजें जातलें कितलें 110 क्विंटल. तर गेल्या वर्सा म्हाका तेतूंतले 57,000 रुपया मेळ्ळे. मातशें नुकसान कितकें जालें पळया. आतां ती म्हाज्या कडेन गेल्या वर्सा गेली म्हणटा म्हणून हांवें सोडून दिलें. म्हणून 5 जाणांनी केली, 5 जाणांनी केली म्हटल्यार तेंचेय बुडले भितूर आतां, बरोबर आहा. मग अशें जर तुमी प्रोत्साहन दिता, टायमार जर आमकां मशिनां मेळनात, शेतीक जर सपोर्ट जर मेळना तर शेतकरी कितें करतलो फुडें?
प्रायवेट मशीन जे हाडटा आमी आनी फक्त गव्हर्मेंटाचे एग्रीकल्चराचे आमकां फोडपाक मेळटा, उपण्याच्या टायमार केन्नाच मेळना. आनी तो भाड्याचे जर हाडले जाल्यार तो मातशे 10 मिनटां वचान येवपाक 500-1000 म्हणटा. अशे पद्दतीन आमकां लुकसाण करून शेती करची पडटा. तरी आमी लोकांक प्रोत्साहीत करून करुया करुया म्हणटा म्हणून लोक करता, नाजाल्यार लोकांकय उमेद ना ती शेत. आयज म्हाज्या घरान म्हाजी बायल सांगता ते भानगडी घेवन बसा नाका, आमकां शेती नाका. गेल्या वर्साय आमी शेतांतलो कांय हाडूंक ना आनी अंदूय तेच जालें, तेन्ना शेती घेवपाक कित्याक नासतें म्हणून म्हाजी प्रत्यक्ष बायल उलयता. तेन्ना आमची एकच विनंती आतां सरकाराक, मशिनरी आमकां वेळेवर ह्या करून दिवची, टायमार मशिनरी दिवची, उपणेच्या टायमार मशिनरी दिवची. दुसरें म्हणजे आयज दसऱ्याक आयज म्हूर्त जाले आमचे, दसऱ्याक मशिनरी येयले. जेन्ना आमकां मशिनरी ना, आतां एक मशीन खंयची हाडले ते डेली मोडपाक लागले. 2 दिसाचा काम तेणी 10 दीस काडले. 10 दीस काडले म्हणून तेचो ठोकर खंय आमकां बसलो. तेणी जर 2 दिसांनी ते कंप्लीट जाल्ले जाल्यार हे आमचे 3 दिसांनी जातले आसले. मागीर तेका लागून आमी आयज त्रासान पडले. थंय पालयान गेले, थंय एका दिसाचें काम थंय 2 दीस लागले. बाग बंदीरवाडा थंय 3 दिसाचें काम 10 दीस लागले. मॉडर्न मॉडर्न दीसभर मॉडर्न मशीन.
आता टोटल कितले शेतकऱ्यांची नुकसानी
मशिनरी हाडची, असली मशिनरी हाडची न्हू. जेन्ना आमी साहेबा कडेन कॉन्टॅक्ट केलो, साहेबान मशीन दिता म्हूण सांगलें. 2 दिसांनी मशीन दिले, पावस लागलो. साहेबाक म्हटलं मशीनां आमकां इतली आतां उसरां कित्याक दिल्या, तर साहेबान म्हाका सांगलें गेल्या वर्साचो पेमेंट पडोवंक ना, तेका लागून आमी 27 मशिनां मागली, तेतून 13 मशिनां येयल्या. तेका लागून हो सगळो प्रॉब्लेम जाल्लो.
टोटल कितले शेतकऱ्यांची लुकसाणी झाली आता?
टोटल आता जर ह्या करशीत जाल्यार 100 शेतकऱ्यांची लुकसाण जाल्लेली आहा. जे शेतान मशीन घातलेले ते शेतान मशीन 3 दिसाच्या कामाक 10 दीस लागले तरी ते काम कंप्लीट जावंक ना. आनी ते कंप्लीट जावंक ना तरी आसतना थंयसर आयज 2 दिसाचे एका दिसाचें काम आहा. मशीन बरें जर आसा जाल्यार 4 वरांचेच काम आहा.
तरी आमी एका दिसाचें काम म्हणटा, तरी आसतना ते मशीन काडून खंय तरी हेले माजरा हेले काय पालया हेले आनी ते लोकांचे आयज शेतान पाणी भरल्या. आयज एग्रीकल्चराच्या ऑफिसराक आपयलेले मी, तेंच्यांनी फोटो मारून गेला, नुस्तें शेत पाणया पोंदा गेल्लेले आहा.
हा, येवन पाहणी करून गेले.
पाहणी करून मी आपयलेले तांकां, जस्ट अडजांक ते येयल्ले.
ओके.
ते पाहणी करून गेले, फोटो मारून बी घेवन गेले आमचे. पण गेले म्हणून तर काय ना, ते आमकां सबसिडी काय आहा न्हू, हेची लुकसाण भरपाई आहा न्हू, ती आमकां योग्य दिवची. नाल्यार आमी जर ना मेळटले आमी फॉर्मात भरना. सगळे राटावळी करून गेल्या वर्सा आमी केले, तेच्या आदल्या वर्सा केले, आमकां कांयच मेळांक ना. तुमी फोटो मारा, फॉर्म भरा आनी दिया म्हूण सांगले, पूण आयज पर्यंत आमकां केन्नाच लुकसाण भरपाई मेळांक ना, आयज पर्यंत मेळांक ना.
भरपाई केन्नाच
शेतकऱ्याचे अन्न आनी आमचे सगळ्यांचे अन्न जे शेतकरी राबता ताका लागून अन्न सगळ्यांक मेळटा आनी तेंच जर अन्न पिड्यार जावन वता, एक मशीन अवेलेबल करूं शकना ही सरकारी यंत्रणा आमची, जाल्यार केदो अन्याय हो. शेतकार पूर्ण वर्षभर कश्ट करता, काबाड करता, पण जेन्ना मेकनायज आमी म्हणटा, मेकनायज मशिनरी हाडची, हें करची आनी शेतीक प्रोत्साहन करतले आमी अशें तशें, हें फक्त पेपरा पुरतें मर्यादीत उरलां. प्रत्यक्षान जेन्ना आज तुमी पळयता इतकी शेतकरी जे त्रासान आसात आनी तेजे भायर आनी कितें तरी जे कामा निमित्त पयस पावले, येवंक पावूंक ना, पण आज सगळी ही शेती तुमच्या दोळ्या मुखार आसा, ही सगळी शेती नाश जाले. आनी ही तुया गांवांतूच न्ही, मोरजे गांवांत सुद्दां हीच परिस्थिती आसा. आख्खे पेडणे तालुक्यान जवळ जवळ हीच परिस्थिती आसा. हो शेतकरी देशोधडीक लावपाचो प्रयास आसा. सरकारची यंत्रणा कांयच कुचकामी आसा. तुमी जेन्ना एग्रीकल्चर ऑफिसर वता तेन्ना सांगता ना येवन पळयता आमी, पळयता, मागीर केन्ना पळयतले? आनी आमकां आतां गेल्या विधानसभेच्या सेशनाक आमी पळयलें, दोतोर शेटीन प्रश्न काडिल्लो की 94 शेतकऱ्यांची जी तांकां कॉम्पेन्सेशन दिवपाची आशिल्ली ती ते दिवकूच ना. आनी मागीर ताका गेल्या वर्साची तर ओनू हय तांची तुमी मग बोला, तुमी सांगा, हय तुमी सांगा मग. तर अशा पद्दतीन शेतकऱ्याची शेती वता, वाया वता, एक मशिनरी अवेलेबल नासल्या कारणान they are ready to pay काय तरी कॉम्पेन्सेट करून तांकां जर मशिनरी अवेलेबल जाल्ली आज तेंची शेती वाचतली आशिल्ली. आज असंख्य लाखो रुपयाची जी हानी जाल्या हेका जबाबदार कोण? सरकारा कडेन कांयच प्रोविजन ना की अशें अचानक जर हानी जाली जाल्यार कितें करपाचें? आनी अन्नदाता म्हणटा आमचो शेतकरी श्रेश्ठ, फाल्यां सगळ्यांचो तो अन्नदाता, शेती पिकल्यारूच आमी जगतले. हे कॉन्क्रिटीकरण जें सरकारान चलयलां पळय तेतून कोणाची पोटां भरची ना. सरकार आपलें पोट पळयता. हें कॉन्क्रिटीकरण करप म्हणजे कन्वर्शनां करून जमनी बेगीन तेंच्यांनी तुमी शेती बंद करची आनी फाल्यां ही सरकार विकून तेचेर कांय तरी कन्वर्शनां करून खातलो. हें सद्या चल्लां, हें लक्ष आहा तें जमनीचेर, तुमचें लक्षां घ्या. सो ह्या अशा परिस्थितीन मागणी करता की ह्या अन्नदातांक उपाशी दवरूं नाका, तांचे जे कॉम्पेन्सेशन वेळोचेर वेळ दिवचे आनी तांचो प्रश्न मेकळो करचो.